सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. आपल्याही जिल्ह्याचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये असू शकतात, तर आपण व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे धाराशिव. आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 1100 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1550 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक 36 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, तर सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर अवतूर. आवक 5460 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1650 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर. आवक 4838 क्विंटलची, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1725 रुपये, तर सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे वाई. आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 1600 रुपये, जास्तीत जास्त दर 1900 रुपये, तर सर्वसाधारण दर 1750 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक 9536 क्विंटलची, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक 38 क्विंटलची, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1300 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपल्या जिल्ह्याचे नाव आपण व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. धन्यवाद.